पप्पा,
काय?
तिकडे बघा.
हा.
तिकडे बघा.
कुठे तिकडं?
तिकडे तिकडे सोनं आहे, सोनं.
हे सोनं नाही. नकली.
हा, खरंच असली आहे.
नाही काय, ती काय सोनं खाली ती आणि तिच्याकडं कुठून आलं?
आम्ही गेलेलो सोनाराकडे.
अरे मी घेतल्याशिवाय कोण घेणार ती? तिच्याकडे कुठून पैसा येणार? ती काय घेणार सोन्याचं? स्वप्न बघितलंय का कधी?
तू बघितलंय का स्वप्न?
कायच?
हे मीच घेतले, माझ्या पैशाने घेतले, तुझं एक पै नाहीये, कळलं का? माझ्याच पैशाने मी घेतलेले.
हे हे असली आहे.
हा, तोंडात येते माझ्या भरपूर.
मला कसं काय माहिती नाही?
हम्म, तुला कशाला सांगायचं? हे माझ्या कष्टाचं आहे, तुला कशाला सांगू?
म्हणजे तुझ्या काय
मी माझी कामाला जाते, माझी कामावून मग हे घेतले मी माझ्या पैशाने.
मग एवढे पैसे कुठून आले मग?
कामाला जाते दिसत नाही मग जाते म्हणजे?
जाती कामाला तर जाती, ते मला माहिती आहे, यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे कामाला जाती.
मग मी कामाला ते माझ्या पैशानेच घेतलं, तू नाही बनवले आणि तुझा पैसा पण नाही त्याच्यात, एक पण पैसा नाही.
मला माहितीच नाही बनवलं तर मला काय मा-
नाही माहिती, तुला सांगितलंच नाही तर कशाला हे करू मी? माझं मी बनवलं, झालं माझं बनवून, तुला कशाला सांगायला पाहिजे? तू दिले का पैसे? नाही ना, मग शांत बस.
आणि आणि इथून मागं जे बनवलं त्याचं काय?
ते तेव्हाच तेव्हा हे बनवलं, तू कसं म्हणतो नकली आहे? काय काय कुठून आणलंय काय?
अरे पण मला माहितीच नाही बनवली की नाही बनवलं. बायको पहिली आपल्या नवऱ्याला सांगते का नाही की बघा मी हे केलंय ते डिझाईन बिझाईन पास करायला मला काय बोलली नाही काय नाही, परस्पर कसा काय व्यवहार केला?
हम्म. मग मी केलं ना, माझे पैसे आहेत, मी काय पण करेन.
आणि आमचे पैसे असले का त्याचं काय नाही?
ते तुमचं तुमचं बघा.
हा, काय घ्यायचं असलं कशी लाडीगुडी लावी ती, हो मला हे घ्या ना, हो मला ते घ्या ना.
हम्म. मग घेणार ना, घ्यायलाच पाहिजे तुला.
हा, घ्यायलाच पाहिजे म्हणजे मग घेतलंय ना.
मग मग घेतले, मग मी पण हे माझ्या पैशाने घेतलंय ना. तू कसं म्हणतो खोटं आहे? तुला कळ कळतं का?
अहो, खोट्याला खोटं बोलणार असले आता खोटं नाही.
तुला सोनं बिनं कळत नाही का कसं असतं कसं नसतं ते? हा, एवढ्या दिवस मुंबईत राहतोय.
अरे सोनं कळतंय पण तुझ्याकडे पैसे कुठून आले, तू कसं घेतलं?
पैसे म्हणजे मी कामाला जाते, माझे कष्ट करते आणि त्याचेच पैसे.
ते कामाला जाते ते ठीक आहे,
हा, मग मी सोन्याला का थोडे थोडे पैसे देऊन मी केले.
गेला तर मग ठीक आहे ना, चांगलं आहे ना.
हा, मग कशाला बोलतोस तू खोटं आहे ते?
पण
नाही बोलायचं ना.
खोट्याची गोष्ट नाही आली, पण मी पण घेतलेले ते कुठे गेलं, काय झालं आहे?
मग मग ते आहे ना, कुठं नाही म्हणते.
हा, म्हणजे परत म्हणशील अं, काय घेतलं आणि काय नाही घेतलं,
हम्म. हम्म. मग असं बोलू नकोस की असं तसं पण नकली बिकली.
नकली बिकली हे बघा.
हम्म.
मग आम्ही काय केलं असलेलं का त्याचं काय नाही, यांनी काही घेतलं का त्याचं मग मोठेपणा असतो, नवऱ्याने काय घेतलं का त्याचं काय नाही.
मग असणारच ना, मग ते माझ्या कष्टाचं आहे ना.
यांच्या कष्टाचं कष्टाचे आहे आणि आपण काय घेतलेलं का ते आपलं कष्ट आहे. आपण असंच टाइमपास करतोय, आम्ही कामाला नाही करत, असं जातो तिकडं हिंडून फिरून असंच येतो.
हम्म. मग आम्ही पण कामाला मी आ- आम्ही पण तसं त्याच्या बागेत फिरून येतो, असं गरका मारून येतो परत घरी.
हा मग नाही नाही, मग तू कशी म्हणती आम्ही नाही काम करीत, आम्हीच काम करतो, तुम्हीच नाही काम करीत, या काय हा करते तर मी कुठं काय बोललो नाही करते?
मग मी सगळंच काम करते घरातलं. हा मग बस,
वास काय वास,
जास्त नाही बोलायचं मग.
तुला जास्त कोण बोलतच नाही ना.
हम्म.
तूच तर म्हणती मला काय घेतलं, मला हे काय घेतलं, मला ते काय घेतलं. काय घेतलं नाही का मी कधी काय तुला? हा
मी कुठं बोललीच नाही नाही घेतले, पण नकली का बोलला तू?
अरे माहितीच नाही ते नकली बोललो ना मी.
हा मग ठीक आहे ना, मग मी मी बोलले ना मग असली मी स्वतःच्या पैशाने केले ते.
मग मला माहिती होतं ना असली ते. मग मला ते वाटलं की माझं जे घेतलेले ते कुठं गेलं,
ते हरवलं.
हरवलं म्हणजे असं कसं हरवलं?
हरवलं. हरवलं.
मग तेच काहीतरी करून त्याचाच काहीतरी कार्यक्रम केला असेल आणि हे केलं असेल, असंच काहीतरी केलं ना.
हा हा केले केले.
मग मला विचारलं,
हम्म, तुला कशाला विचारायला पाहिजे? पैसे माझे टाक.
मला विचारलं म्हणजे तुझे पैसे आणि त्याच्यात माझे पैसे लागले ते कुठे गेलं
ते मला नाही माहिती.
तुला नाही माहिती? म्हणजे की मी हे तोडून हे दुसरं बनवते, मोडून दुसरं बनवते, काय करायचं याचा काय विचार नाही घ्यायचा, परस्परच व्यवहार करायचे.
हम्म.
काय वाटत नाही का ग तुला? हा सरळ गेली आणि बनवून घेऊन आली, एकदा विचारलंय नाही की आपण बनवायचे, काय करायचे, कसं बनवू, काय बनवू, हे करून हे मोडून ते बनवायचे. तुला फसवलं पण असेल, असंच नसेल तरी दिलं. आहे का काय त्यातलं ज्ञान आहे का काही? हा उठलं आणि गेलं आणि आलं घेऊन. काही करीत राहते, ऐकत नाही काय नाही, स्वतःच हे करीत राहते, ऐकायचं नाही काय नाही, स्वतःच्या मानाने करीत राहायचं.
मग तू काय घेतले आम्हाला?
आली का परत तिथंच?
हम्म.
तू काय घेतलं म्हणजे?
तू काय घेतले आम्हाला? तू काय केलंय?
मग हे सगळं काय म्हणजे घरातलं एवढं सामान वगैरे काय ते मी काय तू तू आणलं का?
हा मीच आणले.
चार रुपये कमवायला जाती, दोन रुपये अशी जाती तर लगेच स्वतःला मोठेपणा समजती.
हम्म.
काम काय करती तर बघ, चार चार पाच हजारात काय भेटत असेल, पण किती आपल्याला रुबाब हे करती. तू काय घेतलं माझ्यासाठी? म्हणजे एक वस्तू घेतली म्हणून नवऱ्याने आतापर्यंत काय घेतलं ते गेलं सगळं. मी काय घेतलं? तुमच्या बायाची खरंच ह्या सवय लय खोट्या आहेत रे. किती बायकोसाठी नवऱ्याने केलं ना, पण त्याचं कधी नाव निघत नाहीये. तो बिचारा किती राबराब मारतो की स्वतः दोन घास कमी खाईल, पण पहिलं बायका पोरांचं बघत असतो. ते माझ्या त्यांच्यासाठी पहिलं काही करत. स्वतः तर असा फाटक्या तुटक्या कपड्यात राहतो, काही एखादी वस्तू घेत नाही, काय नाही घेत, फक्त माझी बायको आणि पोरं यांच्यासाठी त्याचं जीवन असतं. पण तुम्ही कधी नाव नाही काढत की बाबा माझ्या नवऱ्याने हे घेतलं, माझ्या त्यांनी पोराला हे घेतलं, हे केलं, ते केलं. फक्त हाच एक डायलॉग आहे तुमचा, तू माझ्यासाठी काय केलं, हे तर तुम्ही सगळं हे झालेलं आहे तुमचं. त्या माणूस एवढा थकून जातो, त्याचा सगळा अख्खा त्याचा जीव निघून जातो तुमच्या या बोलण्याने. मनातल्या मनात त्याला वाटत असेल एवढं करून सुद्धा शेवटी माझं काहीच नाही.
काय म्हणत असेल त्या माणसाची म्हणून? एवढं बोलायचं मोकळं व्हायचं. तू आहे कितीही गेला तरी तुमच्यासाठी कमीच आहे. तो माणूस परत असं म्हटलं का तो परत काय ना काय घेतो की बाबा माझ्या बायकोला अजून काहीतरी घ्यावं, पोराला अजून काहीतरी घ्यावं, तरी तेव्हा तरी माझं नाव निघेल. हे अशा याच्यातच तो झिजून जातो फार, शेवटपर्यंत तो तसाच झिजत राहतो. त्याचे तर सुखाचे दिवस कधी येतीच नाही. असं तर तुमचं बायांची वागणी आहेत. काय बोलायचं, सगळीकडे तेच आहे. नवरा बिचारा असाच राहतो, स्वतःसाठी त्याला कधी जगताच येत नाही. जगवतो तो फक्त बायको आणि पोरांसाठीच, पण त्याचं त्यांना कधी त्याचा त्यांना असा हेवा वाटत नाही की आपला नवरा असा आहे, त्याला कसं हे करावं, काय काय राहावं, काहीच नाही. सगळीकडे तेच आहे. काय करायचं आता? आता ही पोर आहे ना, हिला विचारतो ना, ती सुद्धा सांगेल. सांग तेजू, तुझ्या आईचं आणि पप्पाचं आपलं हा आईचं आणि पप्पाचं भांडण होतं का घरात?
हा होतं. आत्याचं आणि तुमचं जसं भांडण झालं ना तसंच भांडण होतं.
हा, त्यांच्या विषयावर असंच काय पण
असंच काय पण नुसतं भांडत राहतात.
नुसतंच, म्हणजे त्याला काहीतरी कारण असणार ना, मग तशी थोडी भांडणार.
असणार तर मम्मी काय करते तर कधी पप्पा काय करतात, तर मम्मी काय करते तर कधी पप्पा काय करतात.
होत सगळ्यांची होतात भांडणं आहे ना बाई.
मग तेच होतं ना. अरे भांडणं होतात, मी कुठं म्हणतो नाही होतात, पण माणूस दमून सरून घरात येतो, काम करून येतो, तर त्याच्याशी दोन शब्द गोड बोलायचे असतात, त्याचा थकवा दूर होतो. तुम्ही आला का काही चहा विचारणार नाही, पाणी विचारणार नाही, आणि काय मी पण काम करत नाही काय, तूच काम करून आला का, आता तुमचा डायलॉग आहे. मग काय बोलायचं आणखी माणसाने, तिथं तो हे होऊन जातो, हे संपले या ना, ते संपले या ना. आता ही पण तेच सांगते ना. मग मग सगळ्यांनी बायकांनी समजून घ्यायचं असतं, असं नाही वागायचं कधी. असं वागलं तर कसा संसार चालायचा? संसार चालायचा असेल तर नवरा बायकोनी मिळून मिसळून एकत्रितपणाने रा नीट समजून घ्यायला हवा, तर तो संसार चालतो. आहे की नाही तेजू? बरोबर आहे की नाही? त्या पोरांना पण पटतंय. ठीक आहे,
गाईस, आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आमच्या व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.